Brought to you by Progenesis Fertility Center.
Progenesis Fertility Centre, वंध्यत्व समस्येवर सर्व आधुनिक उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध.
सरन्यायाधीश भूषण गवई यांचं मुंबईमध्ये स्वागत न करण्याचं प्रकरण महाराष्ट्राचे मुख्य सचिव, डी जी पी आणि मुंबई पोलीस आयुक्तांना चांगलंच भोवण्याची शक्यता आहे. कारण महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलनं याबद्दलचा एक ठराव केलेला आहे आणि त्या ठरावामध्ये काही मागण्या करण्यात आलेल्या आहे आणि या मागण्यांचं पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि हायकोर्टाला सुद्धा देण्यात आलेलं आहे. यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांवरती कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. यामध्ये सुद्धा काही ठरावाच्या या ज्या प्रती आहेत किंवा जे पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लिहिण्यात आलेलं आहे किंवा हायकोर्टाला सुद्धा देण्यात आलेलं आहे, ते पत्र सध्या माझ्या हातामध्ये आहे. आणि बार कौन्सिलच्या ठरावामध्ये कुठल्या मागण्या या मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आलेल्या आहे या सुद्धा आपण समजून घेणार आहोत. तर पहिली मागणी जी करण्यात आली की भूषण गवई यांचं मुंबई विमानतळावर स्वागत करण्यासाठी कुठलाही बडा प्रशासकीय अधिकारी पोहोचला नाही, याचा याचा पहिला निषेध करण्यात आलेला आहे, ज्याचा उल्लेख भूषण गवई यांनी त्यांच्या भाषणामध्ये केलेला होता की प्रोटोकॉल पाळण्यात आला नाही. मग त्यामध्ये डी जी पी असतील, मुंबई पोलीस आयुक्त असतील किंवा राज्याचे मुख्य सचिव असतील, यापैकी कुठलाही अधिकारी त्यांच्या स्वागताला तिथे पोहोचलेला नव्हता. त्याचा उल्लेख त्यांनी केला केल्यानंतर महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलनं त्यांच्या ठरावामध्ये या सगळ्या प्रकरणाचा निषेध केलेला आहे. आणि त्याचबरोबर भूषण गवई जे भारत आता नव्याने भारताचे सरन्यायाधीश झालेले आहेत, त्यांचा सन्मान न करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कठोर कारवाईची मागणी ही बार कौन्सिलने केलेली आहे. त्याचबरोबर जे अधिकारी बेजबाबदार आहेत, त्यांच्या जबाबदाऱ्यांमध्ये लॅप्सेस राहिलेले आहेत, अशा अधिकाऱ्यांवरती सुद्धा हायकोर्टाने कारवाई करावी, मुख्यमंत्र्यांनी कारवाई करावी, अशा पद्धतीचा ठराव बार कौन्सिलने पास केलेला आहे. आणि इतकंच नाही, कारवाईने तर चौकशी करा असं बार कौन्सिल यांचं म्हणणं आहे. आणि एका महिन्याच्या आत हे सगळं प्रकरण तडीस लावावं, मार्गी लावावं असं बार कौन्सिलचं म्हणणं आहे. आता बार कौन्सिलच्या एकूणच पत्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांना वकिलांनी काय मागणी केली आहे, तर त्यांच्या पत्रातला शब्द न शब्द मी तुम्हाला वाचून दाखवतो. बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाला अभिमान आहे की आपण सन्मान्य सभासद आहात. म्हणजे देवेंद्र फडणवीस हे बार कौन्सिलचे सभासद आहेत, कारण ते वकील सुद्धा आहेत. त्याचप्रमाणे वेळोवेळी आपण वकिलांच्या हितासाठी आणि न्यायव्यवस्थेच्या भल्यासाठी विविध पावले उचललेली आहेत. महाराष्ट्रातील बहुसंख्य वकिलांचा अभिमानाचा क्षण म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण गवई यांनी शपथ घेणे हा होता. त्यामुळे त्यांनी शपथ घेतल्यानंतर महाराष्ट्रामध्ये अठरा पाच दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. सदर कार्यक्रमाला सुमारे तीनशे पेक्षा जास्त वकील हजर होते. सदर सत्काराला उत्तर देताना सरन्यायाधीश साहेबांनी राजशिष्टाचाराबद्दल भंग झाल्याचे खेदाने नमूद केले. देशभरातील अनेक राजशिखर परिषद तसेच बार असोसिएशन यांनी या घटनेची चौकशी मागणी चौकशी व्हावी अशी मागणी केलेली आहे. या पार्श्वभूमीवर दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या सर्वसाधारण सभेचा ठराव केल्यानुसार संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे.
सदर ठराव पत्रासोबत जोडलेला आहे. भारताचे सरन्यायाधीश हे महाराष्ट्रीयन असून महाराष्ट्रामध्ये घडलेल्या राजशिष्टाचारातील ढिलाईमुळे निर्माण झालेल्या प्रसंगावर आपण तातडीने कारवाई करावी अशी त्यांनी विनंती केलेली आहे. संबंधितांवर सुयोग्य अशी कारवाई न केल्यास त्याद्वारे चुकीचा संदेश जनमानसात जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या दिशेने आपण लवकरात लवकर कारवाई करावी ही विनंती. सदर विषय न्यायपालिकेच्या प्रतिमे प्रतिमेसंदर्भातील असल्यामुळे आपण स्वतः वकील या नात्याने यंत्रणेचे मूळ अभि अविभाज्य घटक असल्याने आपण तातडीने सुयोग्य पावले उचलाल अशी आमच्या मनामध्ये खात्री आहे. विठ्ठल कोंडे देशमुख जे महाराष्ट्र गोवा बार कौन्सिलचे अध्यक्ष आहे यांच्या नावाने हे पत्र देण्यात आलेलं आहे आणि हे पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लिहिण्यात आलेलं आहे. आता त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई होणार का? बार कौन्सिलने हायकोर्टाला एक पत्र लिहिलं, ज्या जो ठराव बार कौन्सिलने केला तो मी तुम्हाला सुरुवातीला दाखवला. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांना लिहिलेलं पत्र दाखवलं, हायकोर्टाला सुद्धा त्यांनी पत्र लिहिलेलं आहे. पण या सगळ्या प्रकरणानंतर चर्चा अशी सुरू झाली की आता मुख्य सचिव, डीजीपी आणि मुंबई पोलिसांच्या आयुक्तांवर कारवाई होणार का? त्यापूर्वी सामान्य प्रशासन विभागाने एक परिपत्रक जारी केलंय. अर्थातच सामान्य प्रशासन विभाग हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे आणि त्या पत्रामध्ये कायमस्वरूपी राज्य अतिथीचा दर्जा हा सरन्यायाधीशांना देण्यात आलेला आहे. म्हणजे आता राज्यामध्ये कुठल्याही शहरामध्ये कुठल्याही ठिकाणी जर सरन्यायाधीश देशाचे सर्वोच्च आपण ज्याला म्हणूयात सुप्रीम कोर्टाचे सी जी आय जर महाराष्ट्रामध्ये येणार असतील तर ते आता कायमस्वरूपी महाराष्ट्राचे अतिथी असणार आहे आणि त्यांच्यासाठीचा जो राजशिष्टाचार आहे किंवा प्रोटोकॉल आहे तो सुद्धा ठरवून देण्यात आलेला आहे. यामध्ये चार मुद्दे या परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. हे काय आहेत तर सगळ्यात पहिलं परमनंट स्टेट गेस्ट हे सरन्यायाधीश यांना घोषित करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर जर सरन्यायाधीश महाराष्ट्रामध्ये येणार असतील तर त्यांना वाहन व्यवस्था, सुरक्षा, निवास, त्याचबरोबर अन्यत्र सुविधा अन्यत्र सुविधा सुद्धा पुरवण्यात येणं येतील असं सुद्धा या परिपत्रकामध्ये सांगण्यात आलंय दोन हजार चारच्या नियमानुसार. आणि इतकंच नाही तर ते दौऱ्यावर असताना मुख्य सचिव किंवा त्यांचे वरिष्ठ प्रतिनिधी, पोलीस महासंचालक अथवा त्यांचे प्रतिनिधी आणि किंवा अन्यत्र राज्यात संबंधित जिल्हाधिकारी किंवा त्यांचे वरिष्ठ प्रतिनिधी, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक किंवा त्यांचे वरिष्ठ प्रतिनिधी यांनी त्यांचं स्वागत करायला हवं असं महाराष्ट्र शासनाने परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे. त्याचबरोबर या परिपत्रकानुसार दोन हजार बावीसच्या महाराष्ट्र राज्याला भेट देणारे मान्यवर अतिथी यांच्या भेटीदरम्यान ज्या विभागाच्या कामकाजा कामकाजासंदर्भात भेट घेत देत असतील त्या विभागाने सदर मान्यवरांच्या स्वागतासाठी व समन्वयासाठी संपर्क अधिकारी नेमण्याबद्दल विहित केलंय. त्यानुसार नमूद मान्यवरांच्या भेटीदरम्यान विधी व न्याय विभाग मंत्रालय मुंबई यांनी तसेच राज्यातील अन्य जिल्हा येथील दौऱ्यादरम्यान संबंधित न्यायालय व जिल्हाधिकारी यांच्या सहकार्याने गट अ श्रेणीतील क्लास वनचे अधिकारी हे राजपात्रित दर्जाचे अधिकारी संपर्क नेमावेत असं या पत्र परिपत्रकामध्ये म्हटल्या म्हणण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटचा जो मुद्दा आहे या परिपत्रकामध्ये, मार्गदर्शक तत्वांची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी याची संबंधितांनी दक्षता घ्यावी महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. म्हणजे जरी हा जरी हे पत्र परिपत्रक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खात्याने काढलेलं असलं तरी सुद्धा राज्यपालांच्या माध्यमातून ते आता देण्यात आलेलं आहे. त्यामुळे बार कौन्सिलचा तो ठराव, त्यानंतर मुख्यमंत्र्यांना हायकोर्टांना त्यांनी लिहिलेलं पत्र आणि आता सरकारने एक परिपत्रक काढून एक प्रकारे सरन्यायाधीशांच्या स्वागताबद्दलचे कुठले नियम असतील, कुठले अधिकारी जातील, त्याचे काय रूल्स असतील किंवा कशा पद्धतीने आता पुढची प्रक्रिया असेल याबद्दल सुद्धा अवगत करण्यात आलेलं आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमची काय मत आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.